Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपण पाहत आहोत, भास्कर हा जीवाला म्हणतो, तुला आनंद निवास हवं असेल तर तुझ्या बायकोला माझ्या क्लायंटकडे एक रात्र पाठव. असं म्हटल्यानंतर आता जीवाच्या तळपायाची आग तर मस्तकाला जाते प्रेक्षकांनो, आणि तो खूप मोठ्याने भास्करवरती ओरडतो. आता त्याचा संयमाचा बांध सुटलेला आहे. आत्तापर्यंत त्याने त्याचे शूजसुद्धा पुसले आहे आणि हा बायकोला एक रात्र माझ्याकडे पाठव क्लायंटकडे असं म्हणतो. तेव्हा जेव्हा त्याला डायरेक्ट उचलतो, कॉलर पकडतो आणि त्या टेबलवरती आदळून त्याला बेदम अशी मारहाण करू लागलेलं असतो आणि ते जस्टिफाईड असतं. इकडे आपण पाहत आहोत की मानिनी ही शोधत शोधत काव्याला आलेली असते आणि म्हणते, तू इथेच होय, मला तुझ्याशी काही महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्याबरोबर मानिनी काव्याकडे पाहते आणि काव्याला खूपच भीती वाटते. आता मानिनी काकू कोणता शॉक मला देणार आहेत, कारण आत्तापर्यंत आपण पाहिलं की मानिनी काव्याला नुसते धक्क्यांवर धक्के देत असते, तर काव्य आश्चर्याने नंदिनीकडे पाहू.